नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया बातमी उदगीरहून. उदगीर उपविभागीय पोलीस अधिकारी व उप पोलीस स्टेशन इमारत यांचे उपमुख्यमंत्रीअजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. उदगीर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि उदगीर पोलीस स्टेशनसाठी सुमारे बत्तीस कोटी चोपन्न लक्ष निधीतून दोन मजली इमारत उभारण्यात आली आहे. या इमारतीचे एकूण क्षेत्रफळ जवळपास दहा हजार नऊशे पन्नास चौरस मीटर आहे. उपमुख्यमंत्रीअजित पवार यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिलेचे अनावरण करून या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. या इमारतीमध्ये तळमजला व पहिल्या मजल्यावर उदगीर शहर पोलीस स्टेशन आहे, तर दुसऱ्या मजल्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय ही आहे. ही इमारत भूकंपरोधक असून सोलार अग्निशामक यंत्रणा, अत्याधुनिक कारागृह, बैठक कक्ष, ठाणे अंमलदार कक्ष आदी सुविधांनी सज्ज आहे. पाहुयात याविषयीचा विशेष वृत्तांत.